नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज महाविकास आघाडीचा प्रचार आणि प्रचाराचा नारळ आज कपालेश्वर मंदिरामध्ये फुटलेला आहेत. या ठिकाणी खासदार साहेब आहेत, आपण खासदार साहेबांना विचारूया. साहेब, आज तुम्ही प्रचाराचा नगरपालिकेच्या निवडणुकीचा नारळ फोडला आहे, काय वाटतं?
प्रभा प्रभाग क्रमांक तेराच्या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी कपालेश्वराचं दर्शन घेऊन आणि कपालेश्वराच्या चरणी नारळ वाढवून या ठिकाणी महाविकास आघाडीचे आमचे सगळे ज्येष्ठ नेते मंडळी यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ प्र प्रभाग क्रमांक तेराचा या ठिकाणी करण्यात आला आहे. आणि निश्चितपणे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आमचे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि होणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्येही जनता भरभरून आशीर्वाद देऊन येणाऱ्या ते तारखेच्या मतमोजणीमध्ये विजयी करेल.
बरं, मी काय म्हणतो, शरदचंद्रजी पवारचा गट बाहेर पडलाय महाविकास आघाडीतून, काय फरक जाणवला आपल्याला?
नाही, काय काही म्हणजे ह्याच्याबद्दल आता अजून प्रचार बराचसा लांब आहे.
हं.
योग्य वेळी योग्य पद्धतीने त्याचा खुलासा करीन मी.
बलाढ्य पक्ष सरकार तुमच्या विरोधात आहे, तुम्ही नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी आणि सत्ता नगरपालिकेमध्ये आणण्यासाठी काय उपक्रम राबवणार?
आम्ही उपक्रम राबवणारे कोणच नाहीत. आम्ही लोकांपुढं पर्याय दिलेला आहे आणि लोक निश्चितपणे तो पर्याय स्वीकारतील आणि त्या पद्धतीनं निर्णय घेतील. कारण आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीनं पुढच्या पक्षाकडनं उमेदवार निकडीची निवडीचे निकष होते, ते निकष काय होते? फक्त गोंधळ घालणे, उन्हाळपणा करणे.
हां,
त्याच्या विरुद्ध आमचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, आपण जर बघितलं असेल सोमनाथ आप्पा गुरव हे मागच्या दोन टर्मला नगरसेवक म्हणून ज्यांनी काम केलं आणि ज्यावेळेस काउन्सिल अस्तित्वात नव्हती, नगरपालिकेचे इलेक्शन त्या ठिकाणी थांबलेले होते आणि प्रशासकाचं राज होतं, त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी नागरी समस्या नावाचा ग्रुप आपल्या पूर्ण धाराशिव शहरासाठी काढला होता आणि त्यामध्ये कुठल्याही नागरिकानं शहरातली कुठलीही समस्या जर दिली तर त्या समस्येचं निराकरण करायचं काम मला वाटतं सोमनाथ आप्पा गुरव यांनी केलेलं आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला आलेला कार्यकर्ता आणि सगळ्यात महत्त्वाचं चोवीस तास लोकांसाठी उपलब्ध असणारा नगराध्यक्षचा चेहरा त्या ठिकाणी आज आपण त्यांच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि मला नक्की खात्री आहे की समाजामध्ये, मतदारामध्ये जो माणूस पूर्ण वेळ त्या ठिकाणी देतो लोकांसाठी, लोक त्याच्या पाठीशी राहतात.
एक शेवटचा प्रश्न आहे, उबाठा गटाच्या काँग्रेसचे मिळून एक्केचाळीस माणसं आहे, अध्यक्षपदासह किती माणसं आपण निवडून आणणार?
निश्चितपणे ही निवडून द्यायची जबाबदारी ही जनतेची आहे आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की सगळेच्या सगळे माणसं त्या ठिकाणी प्रचंड अशा मताने विजयी करून जो उन्माद, सत्तेचा मस्तवालपणा, सत्तेचा माज दाखवायचं काम भारतीय जनता पार्टी आणि महायुती करतंय, तो सत्तेचा माज निश्चितपणे जनता उतरवेल. कारण आपण बघितलं असेल एकशे चाळीस कोटीच्या कामाला जवळपास अठरा एकोणीस महिने झालं त्याची निविदा प्रक्रिया चालते. कशामुळं चालते? जिल्हा नियोजन समितीच्या तीनशे साडेतीनशे कोटी रुपयाच्या कामाला स्थगिती आहे. मला वाटतं हा काय यांच्या बापाच्या घरचा निधी आहे का? हा जनतेचा पैसा आहे, सर्वसामान्य जनतेनं टॅक्सच्या रूपानं भरलेला पैसा आहे आणि तो पैसा जणू काय आपल्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी असल्यासारखा जर कोण वापरत असेल तर आता जनतेनं ह्यांचा निकाल लावणं गरजेचं आहे. आणि आपण लक्ष लक्षात जर घेतलं तर नगरपालिकेमध्ये प्रशासक राज्य म्हणजे कुणाचा? अधिकाऱ्याचा. अधिकारी कुणाच्या मारमध्ये राहणार? सत्ताधारी लोकांच्याच. आणि तेच त्यांनी केलं. वीस वीस महिने निविदा प्रक्रिया रा राबवण्याचं काम झालं आणि आता सुद्धा अजून ते अंतिम परिस्थिती आलं नाही. सत्ताधारी पक्षातील शिवसेना असेल, सत्ताधारी पक्षातील भाजप असेल, या दोघांच्या कुरघोडीमध्ये आणि त्यांच्या भांडणामध्ये मला वाटतं हा सगळा विषय राहिलेला आहे. आणि माझं इतकंच म्हणणं आहे की लोकांनी निवडून दिलेला नगराध्यक्ष, लोकांनी निवडून दिलेले नगरसेवक ज्यावेळेस त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये येतील त्यावेळेस त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिलेल्या नगराध्यक्षाला आणि नगरसेवकाला वेगळे अधिकार असतात. मला वाटते काउन्सिल अस्तित्वात असताना, लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी अस्तित्वात असताना अशा पद्धतीचा कारभार करता येणं त्यांना शक्य नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संविधानातली जी तरतूद आहे त्या संविधानातल्या तरतुदीमुळं लोकसंख्येच्या प्रमाणात निधी हा त्या त्या नगरपालिकेला द्यावाच लागतो. ते कोण काय उपकार करत नाही. कारण मी बरेचशा वल्गणा ऐकतोय आता की आमचं सरकार आलं तर तुम्हाला निधी नाही आलं, असं काही कुणाच्या बापाच्या घरचे पैसे नाहीत, असं करता येत नाही. मी खासदार जर म्हणून जरी निवडून आलो असलो तरी मी खासदार म्हणून काम करत असताना ज्यानं मतं टाकला त्याचाही मी खासदार आहे आणि ज्यानं मतं नाही टाकले त्याचाही मी खासदार आहे असं समजून मला काम करणं अपेक्षित असतं. पण ह्या भूमिकेशी जर कोण छेद द्यायचा प्रयत्न केला तर जनता त्याचा हिशोब करते, हा माझा अनुभव आहे आणि मी खत खात्रीनं सांगतो की जनता निश्चितपणे अशा वृत्तीला त्या ठिकाणी मूठमाती दिल्याशिवाय राहणार नाही.
एकशे चाळीस कोटी रुपये, एकच मिनिट, एकशे चाळीस कोटी रुपये जे रद्द केलेत त्याचा फायदा भाजी आपल्या महाविकास आघाडी हा
फायदा नाही. एक लक्षात घ्या, मी जर एखाद्या रस्त्यानं दहा दिवस खड्ड्यातल्या रस्त्यानं जायचं म्हटलं तर माझी काय अवस्था होते?
मला वाटतं त्याच्या वेदना मी स्वतः जाणतो. आणि जर जनतेला केवळ ह्यांच्या भांडणामुळं, केवळ शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्या श्रेयवादामुळं जर एकोणीस एकोणीस महिने त्या ठिकाणी निविदा प्रक्रियेसाठी लागून दोन दोन वर्ष जर लोकांना त्या विकास कामापासून वंचित राहावं लागत असेल तर जनता निश्चितपणे ह्याचा हिशोब करेल.
ओके, तर हे आहेत खासदार ओमराजे निंबाळकर साहेब. निश्चितच जनता दाखवून देईल आणि निकालातून हे सगळी माहिती मिळेल अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
या इकडं ना ना बरोबर.